आजची Success Story खास आहे, कारण ही गोष्ट आहे गावातून उभा राहिलेल्या एका छोट्या पण मनापासून केलेल्या व्यवसायाची. एक मुलगा, एक बाईक आणि गावभर पोहोचणारा ताज्या चहाचा सुगंध. चला तर पाहूया अनिकेतची चहाची सफर कशी सुरू होते. गावातली सकाळ म्हणजे कुठेतरी कोंबडा आरवतो, शेतात हलकं धुकं पसरतं आणि त्या शांत वातावरणात एक सुगंध उठतो, ताज्या चहाचा, तोही अनिकेतच्या हातचा. अनिकेत कष्टातून पुढे आलेला मुलगा. गप्पा मोठ्या नाहीत, पण मनात मात्र मोठ्या महत्वाकांक्षा. एकच इच्छा, लोकांनी त्याच्या ताज्या चहावर दिवसाची सुरुवात करावी आणि त्यांचा दिवस थोडा तरी चांगला जावा. सकाळची पहिली किरणं अजून शेतात पोचायची असतात, अनिकेत मात्र जागा असतो. गोठ्यातली घंटी हलकेच वाजते आणि तो थंडगार हाताने दूध काढायला सुरुवात करतो. दुधाच्या त्या उबदार धारांमध्ये त्याच्या दिवसाची पहिली Mehnat दडलेली असते. शेतात काम करणाऱ्या हातांना ताजा चहा म्हणजे ऊर्जा.
हॅलो.
हॅलो, हा म्हणलं अनिकेत कंके का?
हा.
म्हणलं एक 10-12 कपची ऑर्डर होती, येतं का?
बरोबर, आले 5 मिनिटं.
अनिकेत दिसताच त्यांच्या चेहऱ्यावर हास्य पसरतं. त्याच्या चहात फक्त साखर नसते, थोडं ऊन, थोडी Mehnat आणि मनापासून केलेली सेवा मिसळलेली असते. गावात असा जवळपास एकही कोपरा नाही जिथं अनिकेत थांबत नाही. शेत, बांधकाम, दुकान, बाजार, जिथं माणूस तिथं चहा आणि जिथं चहा तिथं अनिकेत.
आता आपण काही प्रश्नांची उत्तरे अनिकेतकडूनच जाणून घेऊया. तुझा दिवस कसा सुरू होतो हे विचारल्यावर अनिकेत सांगतो की,
दिवस सकाळी 6 वाजता उठल्यानंतर तिथून पुढं गायची धार काढायची, नंतर चहा करायचा आणि प्रथम देवाला ठेवून नंतर गावातला चहा वाटप चालू करायचा.
चहा बनवायची आवड कधीपासून आहे तुला हे विचारल्यावर थोडा विचार करून अनिकेत म्हणतो,
आवड तशी लहानपणापासूनच होती, पण गावातील होणारा चहाचा तुटवडा पाहून त्यानंतर व्यवसायाकडे वळलो.
रोज किती ठिकाणी चहा पोचवतोस? अनिकेत सहजपणे उत्तर देतो,
येणाऱ्या प्रत्येक फोनवर शेतात, दुकानात, मेडिकल वगैरे असे जे ठिकाण आहे तिथं पोहोचतो.
हा व्यवसाय सुरू करण्याची आयडिया तुला कशी सुचली या प्रश्नावर अनिकेतची प्रतिक्रिया अशी,
गावात वेळेवर उपलब्ध न होणारा चहा आणि त्यातून होणारी माणसांची चिडचिड यातून सुरुवात झाली.
पहिली ऑर्डर कोणाची होती आठवतंय का हे विचारल्यावर अनिकेत म्हणतो,
मंदिरातील काकडा बाजार.
दिवसाला साधारण किती चहा जातात? अनिकेतच्या आवाजातल्या विश्वासाने तो म्हणतो, तुझ्यासारखा छोटा व्यवसाय सुरू करू पाहणाऱ्या मुलांना तू काय सांगशील हे विचारल्यावर मनापासून अनिकेत उत्तर देतो,
300+ चहा होतात सरासरी. नक्कीच प्रयत्न करा, सातत्य ठेवा आणि क्वालिटी चांगली द्या.
असेच गावातील उद्योजक मी तुमच्यापर्यंत आणत राहणार. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा Businesswala Rushi या यूट्यूब चॅनलला.